आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. या निमित्ताने मुंबईमधील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान दादर या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेतर्फे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री रमेश बैस आणि इतर मान्यवर इथे उपस्थित राहणार आहेत. या सोहळ्याची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या संख्येने शिवभक्त या उद्यानामध्ये मानवंदना करण्यासाठी उपस्थित होत आहेत. मुंबईमध्ये देखील शिवजयंतीचा उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. दादर या ठिकाणी देखील शिवरायांना मानवंदना करण्यासाठी मोठ्या संख्येने शिवभक्त इथे उपस्थित होत आहेत. तर राज्यपाल रमेश बैस यांच्या उपस्थितीमध्ये हा शिवजयंतीचा उत्साह इथे पार पडणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती आज आहे. ठिकठिकाणी हा जन्मोत्सव साजरा केला जातोय. या निमित्ताने मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी महाराज उद्यान दादर या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेतर्फे शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यात येणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उबाळे हे दादरहून आपल्याशी लाईव्हद्वारा जोडले गेलेले आहेत. शुभम, आज संपूर्ण राज्यभरातच शिवजन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि अर्थात दादर इथे दरवर्षीप्रमाणे देखील हा शिवजन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. राज्यपाल रमेश बैस यांची उपस्थिती असणार आहे. कितपत तयारी आहे तिथली?
बरोबर जान्हवी, बघायला माझा आवाज येतोय जान्हवी?
येतोय, बोला.
अगदी बरोबर जान्हवी, दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या ठिकाणी आपण आता आहोत आणि आपण माझ्या मागे बघू शकतो की इथेच जे आहे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा देखील आहे आणि आपण बघू शकतो की राज्यपाल रमेश बैस यांचं आगमन झालेलं आहे आणि क्रेनच्या माध्यमातून ते आता वरच्या साईडला जात आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला जे आहे पुष्पहार ते अर्पण करणार आहेत.
जी
ते दृश्य आपण थेट लाईव्ह बघू शकतो आहे.
जी जी जी
या ठिकाणी जय्यत तयारी करण्यात आली आहे. फुलांची मोठी सजावट आहे, सोबतच या ठिकाणी सर्व मान्यवर जे आहेत ते उपस्थित आहेत. महानगरपालिका असेल आणि मुंबईतील सर्व शिवभक्त जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आपण बघू शकतो की क्रेन जी आहे ती वरती आता पोहोचलेली आहे आणि या ठिकाणी रमेश बैस जे आहेत ते पोहोचले आहेत आणि शिवरायांच्या पुतळ्याला आता ते मानवंदना देणार आहेत, हार अर्पण करणार आहेत.
जी
जान्हवी.
जी जी शुभम, खूप सुंदर अशी दृश्य आहे तिथली. तिथे काही शिवभक्त सुद्धा आहेत, त्या शिवभक्तांशी आपण बोलू शकता का?
या क्षणी जे आहेत सर्वांच्या नजरा ज्या आहेत टिकलेल्या आहेत शिवरायांच्या पुतळ्याला हार अर्पण करण्यासाठी आणि त्या कारणाने सर्व जे आहेत शिवभक्तीमध्ये तल्लीन झालेले आपल्याला पाहायला दिसून येत आहेत.
अगदी अगदी. जी जी, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. दादर इथे देखील शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते करण्यात येत आहे. राज्यपाल रमेश बैस यांची तिथे उपस्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळाली. क्रेनच्या साहाय्याने आता राज्यपाल रमेश बैस यांच्या करवी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं जात आहे. ही दादरहून थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. महाराष्ट्राचे माननीय राज्यपाल श्री रमेश बैस तसेच इतर मान्यवर इथे उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या संख्येने शिवभक्त या उद्यानामध्ये मानवंदना देण्यासाठी उपस्थित राहिलेले आहेत आणि आपण ही ताजी दृश्य तिथली पाहत आहोत. दादरमध्ये शिवजन्मोत्सव साजरा केला जातोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा तिथे आहे आणि त्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून राज्यपाल रमेश बैस हे अभिवादन करत आहेत. आपण ही थेट दृश्य तिथली पाहत आहोत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त.